नमस्कार, आपण पाहत आहात उस्मानाबादचं निर्भीड, निपक्ष आणि सडेतोड चॅनल उस्मानाबाद लाईव्ह.
सुट्टीवर आलेल्या भारतीय सैन्यातील जवानावर दिंडेगाव तालुका तुळजापूर येथे जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. भारतीय लष्करातील जवान बालाजी गुरव हा दिंडेगाव येथे एक महिन्याच्या सुट्टीवर आला असता 4 ते 5 जणांनी मिळून काट्या, कुऱ्हाडी आणि तलवारीने त्यास बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत बालाजी गुरव हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उस्मानाबादच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मी आर्मीमध्ये सुट्टीला 30 दिवसात सुट्टीला आलो होतो.
हां. हं.
येऊन 10-12 दिवस झाले.
हं.
मी आज आमच्या आत्याच्या घरी बोलण्यासाठी गेलो होतो.
हं.
आत्याला बोलून घरी वापस निघालो होतो.
हं. हं.
घरी वापस निघताना मचिले, राहुल मचिले, कलदे मचिले, बजरंग,
हं. हं. हं.
काही पप्पू
हं. यांनी मारहाण केली.
त्याने कुऱ्हाडीने, हरे मचिले कुऱ्हाडीने आणि तलवारीने मारलं.
हां.
मी गणेश पाटील, राहणार दिंडेगाव, तालुका तुळजापूर. माझा पाहुणा, माझ्या मामाचा मुलगा बालाजी विलास गुरव हा आर्मीमध्ये आहे. तो सुट्टीवर गावाकडे आला असता तो आमच्या आत्याच्या इथं भेटायला गेल्यानंतर आम्ही तिथून भेटून परत येत असताना राहुल मचाले, कल्लेश्वर मचाले, हरी मचाले, बजरंग काशीद या चार लोकांनी तलवार आणि कुऱ्हाडीने मारहाण केलेली आहे.
घडलं होतं आजी?
आजी काय नाही, आताला बोलायला गेलते दोघं तिघं माझे नातू येताना कुऱ्हाड्याचा हल्ला केले, का तलवारीचा हल्ला करून तलवारी हातात घेऊन माझ्या लेकरावाचे मडे पडतो. ती माऊली गेली तिथं म्हणून बोंब टोकले, आम्हाला ठावं सुद्धा नाही. माझ्या लेकराचं आज मडच होतं. हरी मचील्या गाठून सगळ्या गावाला माहीत आहे. आमच्या कुण्या लेकरावाला वागू देईना. कुठं जाईल तिथं सायकल यायच्या, फटफट यायच्या माझ्या लेकरावाला. माझं मिलिटरी मॅन बाळ माझं बोलायला आलतं गणागोताला 12 कोसावून त्यानं मारला माझ्या लेकराला. तुम्हीच न्याय करा आता माझ्या लेकरावरती. सरकार न्याय देतो का नाही?
पोलिसांनी या ठिकाणी आलेत का नाहीत?
पोलीस आलते, पोलिसाने मी नाही दिली, ते काय बोलले नाही. ते माझ्या लेकरावाला हल्ले, मग कुऱ्हाड्या काट्या घेऊन आले पोलीस. आमच्याच लेकरावाला कावाले, आमच्याच लेकरं आम्ही वडून आणलो, आमच्याच लेकरावाला कावलो.
आता तर घेऊन हिंडालते आता, आणि आता सध्या घेऊन हिंडालते तलवारी फटफट्या घेऊन घराने हिंडालते. आम्ही वागाव का नाही सांगा? आम्हाला गाव न्याय देना, पोलीस न्याय देना.
कशामुळे हल्ला झालं याचं काय कारण आहे?
आत्याला बोलायला गेलता.
ते नाही नुसता.
कशामुळं हा प्रकार घडलेला आहे?
रात्रचं भांडणं काहीच नव्हतं ह्याच्यात मध्ये, तर विनाकारण भांडणं झाले. आत्याकडे बोलायला गेल्यामुळं त्या माणसाने ही घरात गावातली भांडणं झाल्यामुळे मेजर साहेबाला मारले रात्री.
कशानं मारलं?
तलवारीनं मारले. हा.
परत सकाळी काय झालं?
सकाळी दगडफेक झाली. माझा मुलगा घरातनं बाहेर आलता, 11वीला आहे माझा मुलगा, बारका आहे, आणि माझ्या मुलाला मारायची धमकी द्यायला आलती. हा, 2 दगड लागली रात्री त्याला सकाळी.
पोलीस वगैरे काय रात्री या
पोलिसाला म्हणले हे काय पोलीस म्हणल्यावर बाई लय शाने जा तू घरात म्हणलं मला.
कोणी म्हणलं असं?
काय त्याचं पोलीस
त्याचं नाव काय सांग?
सातपूत ना.